नमस्ते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंडा खुर्द शाळेतील डॉक्टर APJ Abdul Kalam प्रयोगशाळेमध्ये आम्ही आज आहोत. आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये नदीला प्रचंड प्रमाणामध्ये पूर येतो. या नदीच्या पाण्यामध्ये सर्वांसाठी विनंती आहे, आपण आणि आपल्या मुलांनाही नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये पोहण्यासाठी जाऊ देऊ नये, कारण नदीच्या पाण्यामध्ये पावसाळ्यामध्ये भोरा तयार होतो आणि एकदा या भोऱ्यामध्ये अडकलं की कितीही पट्टीचा पोहणारा जरी असेल तरी त्याला नदीच्या या भोऱ्यामधून बाहेर येता येत नाही. मग हा भोरा कसा तयार होतो आणि याने आपल्या जीविताला कसा धोका असतो हे आपण या प्रयोगातून पाहू.
नमस्कार, माझे नाव विश्वजित सर्जेराव खरात, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंडा खुर्द, इयत्ता तिसरी. आज मी माझ्या प्रयोगातून नदीमध्ये भोवरा कसा तयार होतो हे दाखवणार आहे.
त्यासाठी काय घेतलं? दोन बॉटल आहे,
दोन बॉटल आहे आणि
एक झाकण आहे. हा, दाखव बरं. बरोबर. म्हणजे पुन्हा एकदा दाखव बरं, भोरा कसा तयार होतो. जोरात वेगात पाणी जर फिरलं तर अशा रीतीनं भोरा तयार होतो आणि प्रचंड वेगाने पाणी खाली जात असतं. जर तेच भोरा तयार झाला नाही तर कसं दिसेल? हा भोरा तयार झाला नाही तर पाणी खाली येण्यासाठी कित्येक तास लागतील, पण भोरा तयार झाल्यानंतर कसं होतंय दाखव बरं, किती वेगात पाणी खाली येतंय. ओके, अतिशय वेगामध्ये पाणी खाली येतंय. असा सुंदर प्रयोग विद्यार्थ्यांनी दाखवलेला आहे आणि यामधून हाच संदेश आहे की नदीवर कुणीही पावसाळ्यामध्ये
पोहायला जाऊ नये. म्हणून नदीवर कुणीही पावसाळ्यात पोहायला जाऊ नये.